नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे म्हणजेच अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे आजचे चालू कांदा बाजारभाव. तर आज कांद्याच्या भावात नेमका किती रुपयेपर्यंत बदल झाला आहे, नेमकी कांदा भावात घसरण झाली आहे की सुधारणा झाली आहे, हे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलचा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लासलगाव येथे आज टोटल लाल कांद्यासाठी चारशे पंचवीस तर उन्हाळा कांद्यासाठी दहा नगांमधून टोटल सात हजार पाचशे क्विंटल आवक ही आतापर्यंत दाखल झाली आहे. तर उन्हाळा कांद्यासाठी कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार एकशे एकाहत्तर, तर सर्वसाधारण एक हजार आठशे पन्नास रुपयेपर्यंत उन्हाळा कांद्यासाठी आतापर्यंत बाजारभाव हे निघालेले आहेत. तर कालच्या तुलनेत उन्हाळा कांद्याच्या भावात आजही थोडीशी घसरणही झालेली पाहावयास मिळत आहे. तर त्याचे लासलगावचे चालू कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.